तुम्हाला पाहूनच वाटत असेल की रवा आणि टोमॅटोपासून असा कुठला पदार्थ आहे जो तयार होतो आणि जो तुम्हालाही माहीत नाही. तर असाच आजचा एक नवीन पदार्थ आहे जो तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकता, सकाळच्या नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा सायंकाळच्या वेळी भूक लागली असेल तेव्हा झटपट पटकन बनवून खाऊ शकता. असा आपला इन्स्टंट नाश्ता किंवा एकदम अशी पटकन होणारी रेसिपी. तर त्यासाठी एका पातेल्यामध्ये मी साधारणतः 2 कप रवा टाकून घेत आहे. हा बारीक रवा आहे, तुमच्याकडे जर मोठा रवा असेल तर मिक्सरला थोडंसं बारीक फिरून घेऊ शकता. आणि यात आता पाणी टाकून घेऊया. तर पाणी आपल्याला इथे किती घालायचे तेही मी तुम्हाला सांगते. रवा आपल्याला इथे भिजत ठेवायचा आहे, त्यामुळे कमीही नाही आणि जास्तही नाही, एकदम मीडियममध्ये आपल्याला पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून पाणी यामध्ये मी टाकून घेतलं आहे. हे बघा, यामध्ये मी पाणी टाकून घेतलं. आता यावर ना एक प्लेट झाकायची आणि साधारणतः 10 ते 15 मिनटं भिजत ठेवायचा. जर तुमच्याकडे जास्त वेळ नसेल तर फक्त 5 ते 10 मिनटं भिजत ठेवला तरीही काही हरकत नाही. त्यामध्ये तुम्ही दहीसुद्धा घालू शकता, पण इथे मी दही घातलेलं नाही, तर दही तुम्ही इथे ॲड पण करू शकता रवा भिजत घालता वेळेस. आता अगोदर आपण चटणी बनवणार आहोत, त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी भरपूर सारी कोथिंबीर आणि ते ओलं नारळ घेतलं आहे. आता हे जे नारळ आहे ते डायरेक्ट मी असंच घेतले, त्याचा पाठीमागचा भाग कसलाही काढलेला नाही, डायरेक्ट तसंच घातलं. त्यामध्ये 2 चमचे साखर टाकली, 2 हिरव्या मिरच्या आणि चवीपुरतं मीठ टाकलं. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं म्हणजे पटकन बारीक होतं. आणि पाणी टाकून लगेच हे मिक्सरचं भांड्याचं टोपण लावून एकदम बारीक असं आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. यामध्ये कसलेही नारळाचे तुकडे शिल्लक राहिलेले नाहीत, एकदम बारीक असं मी याला फिरवून घेतलं आहे. तुमच्याकडे पुदिना असेल तर पुदिनाही घालू शकता. आता ही चटणी एका भांड्यामध्ये काढून घेत आहे. सगळी व्यवस्थितपणे ही चटणी मी भांड्यामध्ये काढून घेतलेली. आता याला तडका द्यायचा, तर तडका देण्यासाठी नाही ते मी तेल गरम केले कडकडीत. कडकडीत तेलामध्ये आपल्याला 1 चमचा मोहरी घालायची. कढीपत्ता असेल तर कढीपत्ताही घाला, माझ्याकडे नव्हता म्हणून मी घातला नाही. मोहरी छान तडतडली की लगेच त्या चटणीमध्ये ओतून घ्यायचं. एकदम मस्त अशी झटपट पटकन इन्स्टंट चटणी बनवून होते. तुम्ही ही जी चटणी आहे ती पटकनही बनवू शकता. त्याचबरोबर इडली, डोसा, उत्तप्पा कशासोबतही तुम्ही बनवून खाऊ शकता, तितकीच चविष्ट लागते, झटपट पटकन होते. त्याचबरोबर चवीलासुद्धा मस्त आहे. बघा, मस्तपैकी ते आपली नारळाची चटणी बनवून तयार झाली. आणि जो मगाशी आपण रवा भिजत ठेवला होता तो पण छान भिजला गेला. तर साधारणतः 15 मिनटं मी रवा हा भिजत ठेवला होता. तर याला एकदम मस्तपैकी चमच्याने हलवून घ्यायचं म्हणजे तो एकजीव होतो. आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं. तर माझ्याकडून काय झालं, मीठ टाकते थोडंसं जास्त झालं, त्यामुळे ना मी त्यातील मीठ थोडंसं बाजूला काढलं नाही तर हे जे आपण पदार्थ बनवत आहे तो खारट होईल. तर आता एका प्लेटमध्ये मी बारीक चिरलेला अर्धा टोमॅटो, बारीक चिरलेली मिरची, भरपूर सारी कोथिंबीर आणि कांदा पण मी ते चिरून घेतला. सगळं यामध्ये घालून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही ना शिमला मिरची, गाजर पण टाकू शकता. हे सगळं यामध्ये मी टाकून घेत आहे. ज्या तुम्हाला इथे भाज्या आवडतात त्या तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता.
आणि ही जी आपण इन्स्टंट रेसिपी बनवत आहोत ती तुम्ही सकाळच्या नाश्त्याला मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता, तितकी झटपट होते. आणि कधी कधी उठायला उशीर झाला असेल तर तुम्ही एकदम झटपट पटकन होणारी पदार्थ मुलांना देऊ शकता. रोज रोज कांदे पोहे उपमा खाऊनसुद्धा कंटाळा येतो, तर ही इन्स्टंट रेसिपी नक्कीच करून बघा, सगळेच घरातील आवडीने खातील. तर यातनं आता मी थोडंसं पाणी टाकलं आणि छान याला मिक्स करून घेतलं. तर हे बघा अशा पद्धतीचं हे तयार झालेलं आहे. आता काय करायचं, गॅसवर तवा ठेवायचा, गॅस चालू करायचा, तवा छान अगोदर गरम करून घ्यायचा. तुमच्याकडे कुठलाही तवा असेल तोही तुम्ही ते वापरू शकता. नॉनस्टिक पॅन असेल, आता नॉनस्टिक नसेल असा असेल तरीही चालतो, असं नाही की नॉनस्टिकच असायला पाहिजे. नॉनस्टिकवर केले तरीसुद्धा उत्तमच. आणि जे रव्याचं बॅटर आहे त्याला एकदम मी मिक्स करून घेत आहे, जेणेकरून तळाला बसलेला जो कांदा टोमॅटो असेल ते छान व्यवस्थितपणे मिक्स होईल. आता हे ना मला थोडंसं घट्टसर वाटत आहे बघा, त्यामुळे मी यामध्ये आणखीन थोडंसं पाणी घालते. तर साधारणतः 1 कप पाणी ते मी ॲड केलेलं आहे. आणि या बॅटरमध्ये आपल्याला पाणी जास्तही नाही वापरायचं आणि कमी नाही वापरायचं, एकदम मीडियममध्ये. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलंच आहे कितपत पाणी यूज करायचं आहे. तर हे पाणी टाकल्यानंतर मी याला छानपैकी मिक्स करून घेतलं आणि तवासुद्धा आपला छान गरम झाला. तव्यावर मी अगोदर थोडंसं तेल लावून त्याला छानपैकी पसरून घेतलं होतं आणि जे बॅटर आहे त्यावर टाकून घ्यायचं आणि हलक्या हाताने याला पसरून घ्यायचं. गॅस मी थोडासा फुल केला आणि हे जे बॅटर आहे ते तुम्ही कितपत तुम्हाला जाड पातळ हवं आहे त्या आकारानुसार इथे पसरू शकता. मला हे जास्त पातळ आवडतं त्यामुळे मी थोडंसं पातळ आकारामध्ये हे पसरून घेत आहे. खरंच खूप छान मस्त रेसिपी आहे, नक्कीच ट्राय करा तुम्ही, मुलांसाठी सुद्धा एकदम पौष्टिक आहे. आणि हे बघा आपण टाकल्यानंतर 2 मिनिटांनी तुम्ही पाहू शकता जो वरचा भाग आहे तो सगळापणे कोरडा झाला आहे. आता यावर ना 1 चमचा आपल्याला तेल टाकायचं किंवा यावर तूपही देखील तुम्ही टाकू शकता. तेल टाकल्यामुळे ना आपण ही पलटी केल्यानंतर ते खालच्या साईडने सुद्धा व्यवस्थित भाजलं जातं, त्यामुळे तेल टाकून घ्यायचं. आणि हे बघा आता याला पलटी करून घ्यायचं आहे. तर बघा किती छान खरपूस असा भाजला गेलेला आहे. जर तुम्हाला एक साईडच भाजायची असेल तर एक साईडसुद्धा भाजू शकता, पण मला दोन्ही साईडने भाजलेला आवडतं त्यामुळे मी दोन्ही साईडने याला भाजून घेत आहे. आता परत पलटी करून घ्यायचा आणि खालच्या साईडने पण याला छान भाजून घ्यायचा. मी गॅस परत थोडासा फुल केला, कमी फुल कमी फुल करून मी हे छान व्यवस्थितपणे भाजून घेत आहे. मला एकदम असं कडक खायला आवडतं, कुरकुरीत, म्हणून मी याला कुरकुरीतच करून घेत आहे. हे बघा मस्तपैकी ते आपला इन्स्टंट नाश्ता बनवून तयार आहे. झटपट पटकन होतं, भूक लागली की पटकन करून खाता येईल. मस्त असा रव्याचा उत्तप्पा म्हणा डोसा म्हणा बनवून तयार आहे. त्याचबरोबर खाण्यासाठी मस्त अशी चटणी एकदा नक्की करून बघा. तुम्ही माझा व्हिडिओ कुठल्या भागातून पाहता तेही सांगा. रेसिपी आवडली तर लाईक सबस्क्राईब जरूर करा.